दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तरी सुंदर असा अभंग आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. भक्त तो मंदिरात गेला, विठूला नमस्कार केला. भक्त तो मंदिरात गेला, विठूला नमस्कार केला. नामदेव हट्ट धरुणी बसला, नैवेद्य खा देवा. बोले विठ्ठलाला नैवेद्य खा देवा. बोले विठ्ठलाला नैवेद्य खा देवा. बोले विठ्ठलाला. भक्त तो मंदिरात गेला, विठूला नमस्कार केला. भक्त तो मंदिरात गेला, विठूला नमस्कार केला. नामदेव हट्ट धरुणी बसला, नैवेद्य खा देवा. बोले विठ्ठलाला नैवेद्य खा देवा. बोले विठ्ठलाला नैवेद्य खा देवा. बोले विठ्ठलाला. मंदिरी आज तुझ्यासाठी आलो मी भोजन घेऊनी. मंदिरी आज तुझ्यासाठी आलो मी भोजन घेऊनी. ताट माझ घरी न्यायचे ते आता तू घ्यावे खाऊनी. ताट माझ घरी न्यायचे ते आता तू घ्यावे खाऊनी. येण्या मज उशीर हा झाला, नैवेद्य खा देवा. बोले विठ्ठलाला नैवेद्य खा देवा. बोले विठ्ठलाला नैवेद्य खा देवा. बोले विठ्ठलाला. भक्त तो मंदिरात गेला, विठूला नमस्कार केला. भक्त तो मंदिरात गेला, विठूला नमस्कार केला. नामदेव हट्ट धरुणी बसला, नैवेद्य खा देवा. बोले विठ्ठलाला नैवेद्य खा देवा. बोले विठ्ठलाला नैवेद्य खा देवा. बोले विठ्ठलाला. दामाजी पिता माझा कामासी बाजारी गेला. तुला हे भोजन द्यावे ते विठ्ठला योगासाला. दामाजी पिता हा माझा कामासी बाजारी गेला. तुला हे भोजन द्यावे ते विठ्ठला योगासाला. बसावे आता भोजनाला, नैवेद्य खा देवा.
बोले विठ्ठलाला नैवेद्य खा देवा, बोले विठ्ठलाला. भक्त तो मंदिरात गेला, विठूला नमस्कार केला. नामदेव हट्ट धरुणी बसला, नैवेद्य खा देवा, बोले विठ्ठलाला नैवेद्य खा देवा, बोले विठ्ठलाला नैवेद्य खा देवा, बोले विठ्ठलाला. जेवला नाही तर देवा घरी मी जाऊ रे कैसा, अंत या लहान भक्ताचा नको पाहू रे भगवंता. जेवला नाही तरी देवा घरी मी जाऊ रे कैसा, अंत या लहान भक्ताचा नको पाहू रे भगवंता. जाणून घ्यावे पामराला नैवेद्य खा देवा, बोले विठ्ठलाला नैवेद्य खा देवा, बोले विठ्ठलाला नैवेद्य खा देवा, बोले विठ्ठलाला. भक्त तो मंदिरात गेला, विठूला नमस्कार केला. भक्त तो मंदिरात गेला, विठूला नमस्कार केला. नामदेव हट्ट धरुणी बसला, नैवेद्य खा देवा, बोले विठ्ठलाला नैवेद्य खा देवा, बोले विठ्ठलाला नैवेद्य खा देवा, बोले विठ्ठलाला. भक्ती पाहुणी नाम्याची प्रसन्न पांडुरंग झाला. घडावा चमत्कार ऐसा नैवेद्य नाम्याचा ग्रहण केला. भक्ती पाहुणी नाम्याची प्रसन्न पांडुरंग झाला. घडावा चमत्कार ऐसा नैवेद्य नामाचा ग्रहण केला. भेट दिली या भक्ताला नैवेद्य खा देवा, बोले विठ्ठलाला नैवेद्य खा देवा, बोले विठ्ठलाला नैवेद्य खा देवा, बोले विठ्ठलाला. भक्त तो मंदिरात गेला, विठूला नमस्कार केला. भक्त तो मंदिरात गेला, विठूला नमस्कार केला. नामदेव हट्ट धरुणी बसला, नैवेद्य खा देवा, बोले विठ्ठलाला नैवेद्य खा देवा, बोले विठ्ठलाला नैवेद्य खा देवा, बोले विठ्ठलाला, बोले विठ्ठलाला.